आपलं सगळी संस्कृती ही शेती मातीशी निगडीत आहेत. आपले सगळे सण हे शेतीशी निगडीत आहेत. आपण सुगीचा हंगाम जेव्हा येतो त्यावेळी आपण दसरा साजरा करतो. ही शिक्षण पद्धती कुठं घेऊन चालली आपल्याला? म्हणजे साधा BA third class झालेला मुलगा काय शेतात मातीत पाय घालत नाही. तो म्हणतो मी ग्रॅज्युएट आहे. अरे ग्रॅज्युएटच काय तुला काय जाळायचंय? आज या सोहळ्यामध्ये ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्या सर्व सरपंचांचे मनापासून अभिनंदन. ज्यांना मिळालेले नाहीत त्यांचं विशेष अभिनंदन, कारण पुढच्या वेळेस ते जास्त जोमानं प्रयत्न करतील. आज या कार्यक्रमाला उपस्थित नाम फाउंडेशनचे अध्यक्ष आमचे.